आताच मंत्रालयामधून एक बातमी पंकजाताईंनी दिलेली आहे की त्यांच्या ओबीसी आरक्षण उपसमितीची बैठक तिथं झाली आणि त्यानंतर त्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या ओबीसी नेत्यांनी मागणी केलेली आहे की खोट्या कुणबी नोंदी किंवा कुणबी आतापर्यंत जे जे काही प्रमाणपत्र दिले गेलेले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी. मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही तुमच्या या गोष्टीचा विरोध करणार नाही. तुम्ही खोट्या कुणबी नोंदी असतील त्याच्या श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली आहे, ही 100% तुम्ही कराच. परंतु 23 मार्च 1994च्या जी आर ची सुद्धा श्वेतपत्रिका काढण्याची मागणी या माध्यमातून मी पंकजाताईंना असेल, त्या उपसमितीला असेल किंवा माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी प्रसंगी करतो. कारण 23 मार्च 1994च्या जी आरच्या माध्यमातूनच मराठ्यांच्या हक्काचं 16% आरक्षण ओबीसीमध्ये अतिरिक्त वर्ग केलेला आहे. हे महाराष्ट्राच्या समोर ढळढळीत सत्य समोर आलेलं आहे. त्यानंतर जे जे आरक्षण खाल्लं गेलेलं आहे त्याही आरक्षणाची श्वेतपत्रिका काढावी. तो जी आर कोणत्या आयोगाच्या आधारे काढला गेला, त्यासाठी कुठल्या गोष्टींचा आधार घेतला गेला, ह्या गोष्टी महाराष्ट्राच्या समोर येणं गरजेचं आहे. सन्माननीय पंकजा मुंडेंनी त्याही संदर्भानं निवेदन करावं. 23 मार्च 1994चा जी आर हा कशा पद्धतीनं अन्यायकारक पद्धतीनं राबवला, मराठ्यांचा हक्क कशा पद्धतीने हिरावला गेलेला आहे हे त्यातनं येणार आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की 23 मार्च 1994ची श्वेतपत्रिका काढा. दुसरी गोष्ट त्या म्हणाल्या की मराठा समाज हा राजकीयदृष्ट्या पुढारलेला आहे असं त्यांचं म्हणण्याचा अर्थ आहे. ओबीसी आम्ही राजकीयदृष्ट्या अजूनही मागास आहोत असं त्या म्हणाल्या. माझं असं म्हणणं आहे, जर काही मंत्री आणि काही मुख्यमंत्री मराठा जातीतले झाले म्हणून तुम्ही त्यांना मागास म्हणत असाल किंवा पुढारलेले म्हणत असाल तर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा एका ओबीसी समाजातून येतात. आजपर्यंत मराठ्यांचा एकही प्रधानमंत्री झालेला नाही आणि ओबीसींचा झालेला आहे. मग याचा अर्थ ओबीसी सगळे पुढारलेले आहेत असाच होत असेल तर ओबीसी आरक्षण सोडणार आहेत का? आणि देशाचे राष्ट्रपती सुद्धा आदिवासी आहेत, एखाद्या आदिवासी झाल्या म्हणून सगळा आदिवासी पुढारला असं तुमच्या म्हणण्याचा अर्थ आहे का? या प्रश्नाचंही उत्तर पंकजाताईंनी द्यावं. देशाला, महाराष्ट्राला हे माहिती पाहिजे की काही 4-2 घराणी म्हणजे तो संपूर्ण समाज नसतो. मराठा समाज हा 90-95% गरीब आहे, त्यातले काही प्रस्थापित असतीलही आणि ओबीसी मध्ये तुम्ही सुद्धा प्रस्थापित आहात. मुंडे घराणं प्रस्थापितच आहे, सावे घराणं प्रस्थापितच आहे, भुजबळ घराणे प्रस्थापितच आहे. तुमच्याकडे काही संपत्ती कमी नाही. आणखी अनेकही धनगर समाजातली प्रस्थापित आहेत, तेली समाजातली प्रस्थापित आहेत. म्हणून तुम्ही अशा पद्धतीनं मराठ्यांच्यावर आरोपित करू शकत नाही. मराठा समाजाचा हक्क हा संविधानानुसार मिळणार आहे. ते संविधान आम्हाला अलाव करणार आणि आम्ही त्या पद्धतीनं लढणार आणि आमचा हक्काचं ओबीसी मधला आरक्षण आम्ही मिळवणार.